नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दोन डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक महिला ह्या उपवास करत असतात. म्हणजे शंभरापैकी नव्वद महिला तरी मार्गशीर्ष महिन्याचा उपवास व्रत वैकल्य हे करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रियांसोबत पुरुष देखील मार्गशीर्ष उपवास हे करत असतात. तर काही जणांना इच्छा असून देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवास करणं होत नाही. म्हणजे अनेकशा महिला वर्किंग आहेत, पुरुष देखील वर्किंग आहेत, त्यामुळे इच्छा असून देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास हा करणं होत नाही. तर मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास जरी तुमच्याकडून करणं नाही झाला तरीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियम आहेत, त्याचं पालन आपल्याला करायचं असते. तुम्ही उपवास करा किंवा करू नका, परंतु या नियमांचं पालन मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायचं असते, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या घरावरती राहील. आपण मार्गशीर्ष महिन्याचे उपवास यासाठी करत असतो की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचं व्रत हे करत असतो. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे. नियम असे काही खूप असे मोठे नाही, साधे सोपेच नियम आहेत. परंतु काय होतं कधी कधी की आपण आपल्या कामामध्ये एवढं व्यस्त असतो की आपण त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं विसरून जातो. मग जे एवढा शुभ महिना चालू असताना आपल्याकडून ते नियम मोडले जातात आणि त्याचं थोडं का होईना आपल्याला प्रारब्धामध्ये त्या गोष्टी ह्या येत असतात. त्यामुळे आपण आवर्जून या नियमांचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये पालन करायचं आहे आणि ते नियम कुठले आहेत तेच आपण बघूया. तर उपवास करणार असतील किंवा जे उपवास करणार नसतील त्या सगळ्यांच्यासाठी, स्त्री पुरुषांसाठी हे नियम लागू होतात की गुरुवारी तुम्ही अगोदर जेव्हा आंघोळ कराल तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाका, गोमूत्र टाका किंवा गंगाजल टाका. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते देखील तुम्ही टाकून आंघोळी करू शकता. आणि त्यानंतर आंघोळ झाल्याच्या नंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तसं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जरी तुम्ही सूर्याला अर्घ दिला तर खूपच चांगला, परंतु मार्गशीर्ष महिना संपूर्ण मार्गशीर्ष महिना झाला नाही देणं तर गुरुवारी तरी सूर्याला तुम्ही अर्घ नक्की द्या. कारण की सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपलं जे काही तेज, ओज आपलं सगळं काही वाढत असते, आपलं आयुवर्धन हे होत असते. त्यामुळे दररोज तरी सूर्याला अर्घ नक्की द्यावा. म्हणजे अनेक जण आहेत की रोज सूर्याला अर्घ देतात, परंतु तुमच्याकडून दररोज होणार नाही. मार्गशीर्ष महिना तरी पूर्ण द्यायचा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना तरी अर्घ द्या किंवा मार्गशीर्ष महिना संपूर्ण नाही झाला तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तरी नक्की देण्याचा प्रयत्न करा. आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. तसं तर आपल्याला संपूर्ण घरच हे स्वच्छ ठेवायचं आहे, परंतु मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती तुम्ही स्वस्तिक काढा. शक्य झालं तर दर गुरुवारी तुम्ही आंब्याचं पानाचं तोरण तरी दरवाजाला लावण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यानंतर यूट्यूबवरती आपल्याला स्तोत्र मंत्र लावायचे आहे. कंटिन्यू तुम्ही स्तोत्र मंत्र ऐका, महालक्ष्मीचा मंत्र ऐका, महालक्ष्मी अष्टकम ऐका, त्यानंतर श्रीसुक्त ऐका, सिद्धकुंजिका स्तोत्र ऐका, विष्णू सहस्त्रनाम ऐका, विष्णू नामावली, व्यंकट स्तोत्र, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला संपूर्ण महिनाभर तुम्ही ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्याच्याने वाचणं झालं तर खूपच चांगलं, पठण झालं तर खूप चांगलं, परंतु पठण नाही झालं तर वर लावून आपण कधीही ऐकू शकतो. तर तुम्ही यूट्यूबवर लावून ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण की मार्गशीर्ष महिना एवढा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही श्रवण करण्याचा प्रयत्न करा. ती एक प्रकारची सेवाच असते, कारण की आपल्याच्याने नाही शक्य झालं देवघरासमोर बसून, देवासमोर बसून पाठ करणे, तर आपण श्रवण जरी केलं तरीसुद्धा आपल्या कानावरती त्या गोष्टी पडत असतात आणि त्यामुळे देखील आपल्याला त्याचं पुण्य हे प्राप्त होते. त्यामुळे त्या ही एक प्रकारची सेवाच आहे. तर हे तुम्ही महिनाभर तरी नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे नॉनव्हेज खाऊ नका. संपूर्ण महिनाभर नॉनव्हेज तुम्ही खायचं नाही. म्हणजे असं हा नियम पाळणं खूप जणांना अवघड जातो, कारण की जे नॉनव्हेज खातात त्यांना त्याची सवय असते. तर मांसाहार आपल्याला बिलकुल करायचा नाही. म्हणजे उपवास करा तुम्ही किंवा करू नका. उपवास करणार आहे तर मग फक्त गुरुवारीच खायचं नाही आणि महिनाभर खायचं असं नाही. तुम्ही व्रत करताय मग नॉनव्हेज तुम्ही संपूर्ण वर्ज्य करायचं आहे संपूर्ण महिनाभर. पुरुष दोघांनाही सांगते की तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, तुम्ही व्रत करा किंवा करू नका, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये नॉनव्हेज खायचंच नाही. तसं पाहायला गेलं तर खूप जणांचं असं असतं की स्त्री खात नाही परंतु पुरुष खातो, मग घरामध्ये करून द्यावं लागते. तर ते देखील तुम्ही करू नका. घरामध्ये तुम्ही करूच नका तुमच्या घरामध्ये संपूर्ण महिनाभर. म्हणजे असं ठरवायचं की महिनाभर आपण खायचंच नाही. तसंही ते हेल्दी फूड नाहीच आहे, म्हणजे तसंही विचार केला तर ते आपल्या हेल्थसाठी चांगलंच नाही. त्यामुळे आपण जर कमीत कमी खाल्लं तर खूपच चांगली गोष्ट आहे. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन नक्की करा. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल त्याच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? कुंकुमार्चन करणे म्हणजे आपण देवांना कुंकांना अंघोळ घालू शकतो. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. श्रीसुक्ताचं पठण करणं तुम्हाला जमलंच नाही तर तुम्ही सरळ सरळ माता लक्ष्मीचा मंत्राचा जप करायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. पायापासून डोक्यावरती आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं असते. कुंकुमार्चन करणे हे सगळ्यात प्रभावी सेवा आहे, त्यामुळे कुंकुमार्चन तुम्ही नक्की करा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर कराच. आणि ते कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर ते जे कुंकू आहे ते एका बॉटलमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे, स्टोअर करायचं आहे. आणि आपण बाहेर जातावेळी शुभ कामं करता की वेळी कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते आपल्या डोक्याला रोज आपल्याला त्याचं तिलक लावायचं असते. स्त्री पुरुष घरातले सगळे छोटे मोठे मुलं सगळेजण आपण हे कुं कुंकुमार्चन केलेलं कुंकू हे लावू शकतो. म्हणजे एक प्रकारचा माता लक्ष्मीचा आशीर्वादच त्यामध्ये असतो. आणि ज्या सौभाग्यवती स्त्री आहे त्यांनी हातामध्ये हिरव्या बांगड्या, डोक्याला टिकली, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या सौभाग्याच्या जे अलंकार आहेत ते तुम्ही या महिन्यामध्ये नक्की परिधान करून ठेवा. तसं तर नेहमी करताच आपण हे अलंकार घालायला पाहिजे, कारण की काय असतं की आपले सौभाग्यवृद्धी यामुळे होत असते आणि हे अलंकार फक्त सौभाग्यवती स्त्रियांसाठी असतात. आणि तर त्याचे सायंटिफिक देखील रिझन आहेत की आपण जोडवे पायामध्ये घातले, चैन पायामध्ये घातली, डोक्याला टिकली लावली किंवा कुंकू लावलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, हातामध्ये बांगड्या घातल्या तर स्त्रियांच्या शरीरासाठी देखील ते खूप चांगलं असते.
त्यामुळे तिथल्या वेन ह्या दबत असतात आणि आपल्याला ते रोगमुक्त ठेवण्यामध्ये त्याचा सगळ्यात मोठा सहभाग असतो. त्यामुळे देखील आपण ह्या गोष्टी नेहमी करता परिधान करायला हव्यात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये तुम्ही कोणालाही उसने पैसे देऊ नका. पैसा म्हणजे काय असते, आपली लक्ष्मीच असते आणि या महिन्यामध्ये तर आपण उसने पैसे हे कोणालाच द्यायला नकोत. म्हणजे काही खूपच अडचण आहे समोरच्या व्यक्तीला, काही प्रॉब्लेम झाला आहे, काही खूपच मेडिकल इमर्जन्सी आहे, त्या कंडिशनमध्ये तुम्ही पैसे देऊ शकता. परंतु असंच क कशासाठी तरी हा उगाचच नेहमी करता पैसे मागतो, मग दे दे थोडेसे मला कमी पडतायत असं म्हणून तुम्ही देऊ नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुणाला पैसे देखील आपल्याला उसने हे द्यायचे नाहीत. त्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपले केस धुवावेत का, फरशी पुसावी का? तर गुरुवारी तसं तर आपण गुरुवारी केस धुत नाही, कारण की गुरुवारी केस धुतल्यामुळे कुंडलीतील आपला गुरुग्रह हा खराब होत असतो, त्यामुळे गुरुवारी केस धुवू नये. त्यासोबतच फरशी देखील गुरुवारी पुसू नये. म्हणजे गुरुवारी तुम्हाला तर गुरुवार आहे, गुरुवारचा उपवास आहे, मग तुम्ही बुधवारी सगळं काही स्वच्छता वगैरे तुम्ही तुमच्या घराची करून ठेवू शकता, फरशी पुसून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला अगदी झाडून पुसून म्हणजे खूपच अशी डीपली स्वच्छता करायची नाही, कारण की त्यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घरातून जात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी खूप अशी स्वच्छता करू नका. थोडं थोडं तुम्ही वरवरचं साफ करा. तुम्ही बुधवारीच तुमचं घर एकदम क्लीन करून ठेवा, म्हणजे गुरुवारी ते चांगलंच राहील. आणि पूजेची जी मांडणी जिथे करायची आहे तिथलं थोडंसं स्वच्छ करून तुम्ही पूजेची मांडणीही करू शकता. तर हे काही साधे सोपे नियम आहेत, अतिशय अवघड नियम नाही. परंतु काय होतं की आपलं आपलं जीवन जगत असताना आपण या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि त्या गोष्टी आपल्याकडून घडून जातात, त्या चुका आपल्याकडून होत असतात. त्यामुळे ह्या चुका तुम्ही होऊ देऊ नका आणि ह्या साध्या साध्या गोष्टींकडे लक्ष द्या. ही साध्या साध्या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या असतात आपल्या लाईफमध्ये. त्यामुळे हे छोटे छोटे नियम आहेत ते पाळा. घरातल्या स्त्रीला महत्त्व द्या, घरातली स्त्रीचा मान सन्मान करा. घरातली स्त्री व्रत वैकल्य करत असते, ती आपल्या घराच्यासाठी करत असते, कुटुंबासाठीच करत असते, पती मुलांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ती करत असते. त्यामुळे तिला देखील मान सन्मान द्या, तिचा देखील आदर करा, ती काय म्हणते ऐका, तिचं म्हणणं देखील महत्त्वाचं आहे. तिचे नियम आपल्याकडून तिचे नियम मोडल्या जाणार नाही या गोष्टीचा देखील विचार करा. ती काय म्हणते याला देखील महत्त्व द्या. म्हणजे अनेक ठिकाणी असं होते की पैसा आहे परंतु घरातल्या स्त्रीला मान नाही, तर त्या घरामध्ये देखील लक्ष्मीही टिकत नसते. लक्ष्मी फक्त पैसाच नसते, अष्टलक्ष्मी असतात. तर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी राहिल्या पाहिजे, एक बॅलन्स आपल्या घरामध्ये चाललं पाहिजे, या गोष्टीकडे देखील लक्ष द्यायला हवं. ज्या घरामध्ये स्त्रीला मान सन्मान असतो त्या घरामध्ये अष्टलक्ष्मी ही नक नक्कीच चिरकाल नांदते. त्यामुळे या गोष्टीचा देखील विचार करा आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नियम पाळण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. जय गजानन. धन्यवाद.